लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी संपल्यानंतर आता विधानसभा आणि विधान परिषदेकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. आपल्या पक्षाने चांगली कामगिरी केली पाहिजे यासाठी महायुती आणि महाविकास आघाडीकडून चांगली तयारी सुरू झाली आहे. जागा वाटपापासून ते योग्य उमेदवार निवडीपर्यंत सर्व पक्षांच्या चर्चा सुरू देखील झाल्यात. त्यातच आता मुख्यमंत्री पदाचा दावेदार कोण असणार यावरून महाविकास आघाडीत खडाजंगी पाहायला मिळते. काही दिवसाआधी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मुख्यमंत्री पदाबाबत मोठा दावा केला होता. त्यावरून अनेक टीकास्त्र देखील सुरू होते. मात्र आज त्याबाबत शरद पवारांनी थेटपणे आपलं मत मांडलंय. मविआच्या मुख्यमंत्री पदाबाबत sharad pawar नेमकं काय म्हणालेत हेच आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी गौरी पैकर, टाईम महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. अनेक दिवसांपासून महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री कोण असणार यावरून दावे प्रतिदावे सुरू होते. 27 जून रोजी पावसाळी अधिवेशनाला सुरुवात झाली आणि अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी सुद्धा मविआत मुख्यमंत्री पदावरून वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटताना दिसून आल्या. विधानसभा निवडणुकीला अवकाश असताना महाविकास आघाडीत मुख्यमंत्री पदावरून चांगलाच जोर धरल्याचं दिसून येते. राजधानी दिल्लीत ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलेल्या वक्तव्यावरून पुन्हा एकदा महाविकास आघाडीत वादंग सुरू झालं. महाराष्ट्रात मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याशिवाय निवडणुकीला सामोरं जाणं हा एक धोका आहे. या महाराष्ट्राने महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरेंचं काम देखील पाहिलंय. बिन चेहऱ्याचं सरकार हे अजिबात चालणार नाही, लोक त्याला स्वीकारणार देखील नाहीत, लोकांना चेहरा द्यावाच लागेल असं म्हणत उद्धव ठाकरेंनाच मुख्यमंत्री बनवा असं अप्रत्यक्षरित्या संकेत दिले होते. अशातच सांगलीत काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम यांनी देखील मुख्यमंत्री आमच्या पक्षाचा असणार असा दावा केला होता. मात्र आज त्याबाबत शरद पवारांनी थेटपणे आपलं मत मांडलं. आमची आघाडी हाच आमचा सामुदायिक चेहरा आहे, सामूहिक नेतृत्व हेच आमचं सूत्र आहे असं म्हणत शरद पवारांनी कोल्हापुरात स्पष्टपणे आपलं मत व्यक्त केलं. त्यानंतर उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री पदाचा चेहरा असू शकतात का असा प्रश्न त्यांना विचारला असता आमची आघाडी हाच आमचा चेहरा आहे असं शरद पवारांनी ठामपणे सांगितलं. मुख्यमंत्री चेहऱ्याबाबत मविआतील घटक पक्ष असलेल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या गटाच्या काही आमदारांनी जो काही निर्णय होईल तो एकत्र बसून घेऊ असं सांगितलं जरी असलं तरी देखील मुख्यमंत्री पदावरून मविआत अजूनही वादविवाद सुरू असल्याचं दिसतंय. लोकसभेत मिळालेल्या यशानंतर महाराष्ट्रात मविआची कॉलर चांगलीच टाईट झाली आहे. त्यामुळे मविआतील अंतर्गत वाद हे हळूहळू चव्हाट्यावर येत असल्याचं दिसून येतंय.
आता मुख्यमंत्री पदावरून मविआत झुंपण्याची शक्यता आहे आणि त्याचबरोबर महाविकास आघाडीचे जे मुख्य नेते आहेत त्यांच्यातच शाब्दिक चकमक होत असल्याचं दिसून येते. त्यामुळे आता सुरू असलेल्या वादविवादानंतर मुख्यमंत्री कोणत्या पक्षाचा असणार आणि आगामी काळात महाविकास आघाडीची सत्ता आलीच तर मुख्यमंत्रीपदी कोण विराजमान होणार, तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि टाईम महाराष्ट्राच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.